हेल्मेट न घातल्याने एकशे सदतीस जणांनी गमावला जीव. गतवर्षी दोन हजार आठशे सेहेचाळीस अपघातात एकूण दोनशे नव्वद जणांचा मृत्यू. नमस्कार, मी सूर्यकांत गावस, आपण पाहताय गोवन वार्ता डिजिटल. राज्यात एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या दोन हजार आठशे शेहेचाळीस अपघातामध्ये एकूण दोनशे नव्वद जणांचे मृत्यू झालेत. यात बहात्तर पूर्णांक सहा टक्के म्हणजेच दोनशे नऊ मृत्यू हे दुचाकी चालक किंवा त्याच्या मागे बसलेल्यांचे झालेत. या दोनशे नऊ जणांपैकी पासष्ट पूर्णांक पंचावन्न टक्के म्हणजेच एकशे सदतीस जणांनी हेल्मेटचा वापर केलेला नव्हता, त्यामुळेच त्यांचा अपघातात बळी गेल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्रालय देशातील सर्व राज्यांकडून वार्षिक अपघातांची आकडेवारी मागवतात. त्यानंतर त्या आकडेवारीचा अहवाल तयार करून प्रत्येक राज्यातील अपघातात आणि मृत्यूंचा अहवाल जाहीर केला जातो. राज्यातून वाहतूक खात्याने पाठवलेल्या अहवालानुसार वरील माहिती समोर आली. राज्यात दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार आठशे शेहेचाळीस अपघातात दोनशे नव्वद जणांचा अपघाती मृत्यू झाला आहे. त्यात दोनशे नऊ दुचाकी चालक आणि मागे बसल्यांचे मृत्यू झाले. त्यातील एकशे चार दुचाकी चालकांनी तर तेहतीस दुचाकीच्या मागे बसल्यांचे हेल्मेट परिधान केले नसल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. तर बहात्तर जणांनी हेल्मेट घातले होते, परंतु त्यांचे इतर कारणामुळे मृत्यू झाले होते. याशिवाय दोन हजार तेवीसमध्ये अठ्ठ्याऐंशी दुचाकी चालक गंभीर तर दोनशे त्रेसष्ट हेल्मेट न घातल्यामुळे किरकोळ जखमी झाले होते. दुचाकीच्या मागे बसलेल्यापैकी पंच्याऐंशी गंभीर तर एकशे सत्याहत्तर जण हेल्मेट न घातल्यामुळे किरकोळ जखमी झाले होते. दरम्यान राज्यातील मागील पाच वर्षाची आकडेवारी पाहिली असता एक हजार तीनशे सात जणांचे अपघाती मृत्यू झाले होते. त्यातील सत्तर पूर्णांक चोपन्न टक्के म्हणजेच नऊशे बावीस दुचाकी चालक आणि मागे बसल्यांचे मृत्यू झाले होते. त्यात चारशे एकोणऐंशी दुचाकी चालक आणि एकशे बेचाळीस मागे बसलेले मिळून सदुसष्ट पूर्णांक पस्तीस टक्के म्हणजेच सहाशे एकवीस टक्के जणांनी हेल्मेट घातले नसल्यामुळे मृत्यू झाले होते. तर बत्तीस पूर्णांक पासष्ट टक्के म्हणजेच तीनशे एक जणांनी हेल्मेट घातले होते. पाहत रहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.